सोलापूरहून ते आपल्याबरोबर बोलतायत. सतीशजी, आता बऱ्याच वक्त्यांच्या बोलण्यामध्ये पायाभूत सुविधा ग्रामविकासामध्ये आपल्या स्वातंत्र्यानंतर लोकशाहीचं विकेंद्रीकरण झाल्यानंतर सुद्धा साठ त्रेसष्ट वर्षांच्या काळामध्ये सुद्धा आज आपण पूर्णपणे ग्रामीण भागाला देऊ शकलेलो नाही आहोत. मग त्या पायाभूत सुविधांमध्ये अनेक गोष्टींचा अंतर्भाव आहे, आपण याच्या आधी या कार्यक्रमात चर्चा केलेली आहे, पण त्या जास्तीत जास्त शहरातल्या लोकांकरता दिल्या जातात, ग्रामीण भागातल्या लोकांना तेवढ्याशा मिळत नाहीत, असं एक निरीक्षण नागरिकांकडनं चाललेलं आहे. आपलं याच्याबद्दल काय म्हणणं आहे?
नाही, गेल्या अनेक वर्षाचा विचार केला तर अनेक योजना या ग्रामीण भागामध्ये डायरेक्ट देण्याची सुरुवात झालेली आहे. त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती असेल किंवा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी घेतलेले निर्णय असतील, यामुळे किमान ग्रामपंचायत स्तरावर अधिकार आले. भारत निर्माण सारख्या मोठमोठ्या योजना ग्रामीण भागामध्ये सुरू झाल्या. राज्य शासनाच्या वतीनं पर्यावरण संतुलन नावाची योजना ही ग्रामीण भागासाठी सुरू करण्यात आली. इंदिरा आवास सारख्या योजनेच्या माध्यमातून ग्रामीण भागातल्या घरांचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला. दोन मुद्दे आता येत आहेत की ग्रामपंचायतला पोपटराव म्हणले तसं आज प्रचंड अधिकार निर्माण झालेले आहेत आणि प्रफुल्लजी म्हणले तसं हे अधिकार आल्यानंतर त्याचं इम्प्लिमेंटेशन हा एक मेजर इश्यू झालेला. एका बाजूला आम्ही सत्तेचं विकेंद्रीकरण मान्य केलेलं, ग्रामसभा आणि ग्रामपंचायत ही सर्वोच्च आहे, गावातल्या माणसांना बसून गावातल्या विकासाचा निर्णय घ्यावा असं एका बाजूला म्हणतो, परंतु झालेले निर्णय व्यवस्थित व्हावेत यासाठी यावर्षीपासून राज्य शासनानं राजीव गांधी पंचायत सशक्तीकरण अभियान सुरू केलेलं आहे आणि यामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतला एक विकास अधिकारी असेल, पंचायत समिती स्तरावर एक अधिकारी असेल, अशा पद्धतीचं एक प्लॅन्ड डेव्हलपमेंट ही ग्रामीण भागाची व्हावी, गावाची व्हावी या दृष्टीनं आता केंद्र शासन पावलं उचलतं. यापूर्वी राज्य शासन म्हणून आपण जवळजवळ पाच हजारच्या वरची लोकसंख्या असणाऱ्या गावांचा आपण विकास आराखडा तयार करायला ऑलरेडी घेतलेला आहे. त्याचबरोबर पर्यावरण संतुलन मधून काही गावं पुढे आलेले आहेत, जवळजवळ अकरा हजारच्या वर गावं या ठिकाणी पुढे आलेले आहेत. संग्राम सारखी योजना आपण कार्यान्वित केली आणि या संग्राममध्ये आपण बघितलं तर जवळजवळ एक एप्रिल पर्यंत साधारणपणे सव्वीस लाख दाखले हे ग्रामपंचायत स्तरावर लोकांना या ठिकाणी मिळालेले आहेत. म्हणजे आज हे सव्वीस लाख दाखले घ्यावे लागले असते तर कदाचित काही लोकांना यामध्ये तालुक्याला जावं लागलं असतं आणि हे दाखले देण्याची भूमिका आपण स्वीकारलेली आहे. म्हणून आता जे निर्णय आपण घेतलेले आहेत ते आता ग्रामपंचायत स्तरावर होणारच आहेत, ते चांगल्या पद्धतीनं कसे करता येतील हा प्रयत्न आपल्याला करावा लागेल. आणि गावाचा एक प्रत्येक गावाचा आज आम्ही पाच हजार आणि दहा हजारच्या वरच्या लोकसंख्येच्या पहिल्या टप्प्यामध्ये आराखडा करतोय, परंतु भविष्यकाळात प्रत्येक गावाचा एक इंटिग्रेटेड आराखडा करावा लागेल आणि या आराखड्याच्या माध्यमातूनच त्या गावाची डेव्हलपमेंट ही त्या दिशेनं त्या पद्धतीनं करणं आम्हाला अभिप्रेत ठरणार.
मला संजय मिस्किनांकडे यायचंय. आपण आतापर्यंत स्वातंत्र्यानंतरच्या गेल्या सहा दशकांच्या नंतर सुद्धा पायाभूत सुविधांविषयीच बोलतो आहोत, ग्रामस्थांच्या प्रश्नांच्या विषयी बोलतो आहोत, त्यांच्या जगण्या मरण्याच्या गोष्टींविषयी बोलतो आहोत. ग्रामविकासाचे केंद्र आणि राज्य पातळीवरचे जे काही मी तुम्हाला मेजर टप्पे विचारले, मुख्य टप्पे विचारले की जिथे एक अतिशय मैलाचा दगड म्हणून ज्या टप्प्यांकडे बघावं लागेल, जिथे आमूलाग्र बदल म्हणजे रोजगार हमी योजनेसारखी एखादी योजना महाराष्ट्र देतो आणि संपूर्ण सगळी राज्य ती योजना स्वीकारतात, अशा प्रकारचे आमूलाग्र बदल अशा टप्प्यांमध्ये कुठल्या काळात झाले आणि त्या टप्प्यांचं महत्त्व काय होतं आपण काय सांगाल?
निश्चितच समीरणजी.